आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहता जनहित न्यूज महाराष्ट्र. महामाया महिला विकास महामंडळच्या अध्यक्ष रेखा गायकवाड यांच्या वतीने उल्हासनगर कॅम्प नंबर पाच या ठिकाणी महासंक्रांती सणानिमित्ताने हळदी कुंकू या कार्यक्रमाचे आयोजन आणि माता सावित्री व माता रमाई तसेच राजमाता जिजाऊ यांचे संयुक्त जयंती कार्यक्रमाचे आयोजन सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले.
अ, ताई, आप आपण या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिला, काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
आज प्रभाग क्रमांक वीस मधील गायकवाडपाड्या या प्रभागात हळदी कुंकूचा कार्यक्रम अ, करण्यात आलेला आहे. हा कार्यक्रमाचं आयोजन नियोजन रेखा गायकवाड यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेलं आहे आणि त्या कार्यक्रमाला मला बोलवल्याबद्दल मी सर्व दाजींचा मनपूर्वक धन्यवाद मानते, कारण की महिलांनी महिलांशी संवाद साधणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि हळदी कुंकू हे निमित्त ठेवून सगळ्यांनी एकत्रित यावे, एकमेकांची विचार मांडावी, विचारांची देवाणघेवाण करावी आणि प्रत्येकाने आनंदित राहावं एवढंच मी विनंती करते आणि संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते.
धन्यवाद ताई.
या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माजी नगरसेविका माजी महापौर अपेक्षाताई पाटील, माजी नगरसेविका समिताताई कोरडे, प्रमुख उपस्थिती आशालता गायकवाड, शिवसेना शिंदे गटाच्या कॅम्प नंबर पाच विभाग प्रमुख जयश्री ठाकूर, उपशाखा संघटक पल्लवी शिंदे तसेच पूजा नागवंशी, सुजाता नरवडे, नागुबाई जाधव, मंजुला गायकवाड, संविधान बचत गटाच्या कविता कांबळे, उल्हासनगर शिंदे गटाच्या उपशहर संघटक रेखाताई निकम, माता रमाई बचत गटाच्या अध्यक्षा वनिता गायकवाड, पुष्पाताई शिरसाट, दुर्गामाता बचत गटच्या अध्यक्षा अनिता कोळी, संघमित्राताई गायकवाड, एंजल नरोडे, बीनाताई वायले, मीना गायकवाड, संगीता गायकवाड, पूजा नागवंशी आणि परिसरातील अनेक महिला उपस्थित होत्या. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.
या कार्यक्रमाला मी उपस्थित राहून सांगेन की रेखाताई म्हणजे ह्या महामाया विकास महिला मंडळाच्या अध्यक्ष आहेत आणि त्यांनी सतत चळवळ करतात आणि असेच कार्यक्रम राबवतात, महिलांना हे करतात, एकत्र करतात. आणि आजचा कार्यक्रम मकर संक्रांतीचा, हळदी कुंकाचा, जयंती जयंती, आंबेडकर जयंती, सावित्रीबाई फुले जयंती, रमाई, इतर जयंती करतात. त्याच्यासाठी आम्हाला चांगलं वाटतं आणि एकत्र येतो आम्ही. तर त्यांना आजच्या सतरा तारीख हळदी कुंकाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असंच कार्यक्रम राबवत राहा.
आज इथे हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला होता. सर्व महिलांनी मिळून इथे आज हळदी कुंकूचा कार्यक्रम केला.
हॅलो, हां, जय महाराष्ट्र ताई.
आज इथे आमच्या या अपेक्षा पाटील ताई आल्या आणि या कार्यक्रमाला शोभा त्यांनी वाढवली, म्हणून त्यांना आमच्याकडून म्हणजे धन्यवाद.
अरे बापरे, इथे तीन नंबर वॉर्डमध्ये. एक मिनिट, अपेक्षा
आता या ठिकाणी जो कार्यक्रम झाला, अरे शेकडोपेक्षा अधिक महिला इथं उपस्थित होत्या, तर आपण आपल्या माध्यमातून महिलांना काय संदेश देऊ इच्छिता?
हो,
इकडं सुरेश गायकवाड राहतात ना, इथे आपली शिवसेना शाखा इथे.
असेच आम्ही प्रत्येक महिला आता प्रत्येक वर्षी हळदी कुंकूचा जो कार्यक्रम ठेवू, प्रत्येक वर्षी ह्याच्यापेक्षा अजून पुढच्या वर्षी अजून लोकसंख्या म्हणजे अजून महिलांची अजून लोकसंख्या वाढावी, अजून प्रत्येक कार्यक्रम आम्ही असेच तुम्ही स स साथ द्यावी आणि असेच प्रत्येक कार्यक्रम आम्ही असेच पा पार पाडू.
शाखेच्या पुढं, त्याच्या आधी. तुम्ही कुठं होता आता? तुम्ही कुठं होता आता?
असे ज्या आज कसं हळदी कुंकूचा कार्यक्रम अपेक्षा पाटील ताई आल्या, आमच्या कार्यक्रमाला शोभा वाढवली.
नाही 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 तो दो एक आधी
प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही असेच बायका सर्व सहभागी होऊन कार्यक्रम मोठा आम्ही करू, त्याच्यात तुम्ही सर्वांनी आम्हाला सहभागी.
या रिटर्न या. या. हां हां, बुद्धविहार.
रेखाताई, या ठिकाणी जो जयंतीचा कार्यक्रम साजरा करण्यात आलेला आहे, काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
महामाया विकास महिला मंडळतर्फे आम्ही दरवर्षी सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ, रमाई यांच्या जयंती करत असतो आणि त्याच्या निमित्ताने आम्ही संस्कृत कार्यक्रम करत असतो, हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवत असतो. आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही दरवर्षी आमचे पाहुणे कलाकार, आमच्या लाडक्या अपेक्षा पाटील यांना आम्ही आमंत्रण करत असतो. आणि ह्या वर्षीसुद्धा त्या दरवर्षाप्रमाणे आज त्याही आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. आणि आमच्या सहकार्य जे आम्हाला नेहमीच साथ देत आहेत, या माझ्या सर्व पदाधिकारी आहेत, याहीसुद्धा या कार्यक्रमाला खूप मेहनत घेतली आणि याहीसुद्धा त्या कार्यक्रमाला कर्म ह्या कार्यक्रमाला खूप पा पार पाडण्यासाठी त्यांची मदत झालेली आहे.
पार पाडलं.
त्याच्याबद्दल मी अपेक्षा पाटील, माझे सहकारी यांचे सर्वांचे मी धन्यवाद करते.
ताई, महामाया विकास महामंडळ भरपूर वर्षापासून हे संघटना तुमची जी संस्था आहे चालू आहे, तर याच्यामधून महिलांसाठी काय काय सक्षमीकरण कार्य केले जातं, काय माहिती द्याल?
महामाया विकास महिला मंडळ हे मी दोन हजार पंधरापासून आम्ही हा कार्यक्रम करतो याच्या माध्यमातून. त्याच्यामध्ये आम्ही संस्कृत कार्यक्रम असो, शिवजयंती असो, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो, माता रमाई, माता जिजाऊ जे महापुरुषांच्या जयंत्या आहेत, कुठलेही सणवार आहेत, सर्व धम्म धर्माचे सर्व आम्ही माणसं, सर्व महिला जमा होऊन प्रत्येक सण आम्ही साजरे करतो.
महिलांसाठी असे कोणकोणते जे योजना आहेत त्या योजना महिलांपर्यंत कोणत्या कशा प्रकारे पोहोचवता?
म्हणजे तुम्ही महिलांसाठी आतापर्यंत काय काय केलेलं आहे हे शॉर्टली सांगा सर.
जसेच महिलांच्या ज्याही काही अडचणी आहेत, महिलांच्या छोट्या छोट्या अडचणी असतात, कुणाचा आधार कार्डचा प्रॉब्लेम आहे, कुणाचा पॅन कार्डचा प्रॉब्लेम आहे, कुणाच्या घरगुती प्रॉब्लेम आहेत, नवरा बायकोंचे मॅटर आहेत, हे सुद्धा आम्ही आमच्या महिला मंडळतर्फे आम्ही सॉ सॉल्व करतो. आणि आत्ता जी लाडकी बहीण योजना झाली त्याचे आम्ही फॉर्म भरलेले आहेत, वरिष्ठ नागरिकांचे फॉर्म भरलेले आहेत. जे बी काही सवलती येत आहेत आपल्या यांच्याकडून, शासनाकडून, त्या आम्ही महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो.
शासनाकडे.
आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.